नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण संजय भाऊ खोडे, संजय भाऊ काळे, गाव जानोरी. आपण म्हणजे हे नाशिक जिल्ह्यातलं हे फेमस गाव आहे, जिथे गुलाबाचे उत्पादक हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सापडतील. 14 फेब्रुवारी 2025 ही खूप लवकरच आपल्या लवकर येते व येत्या 8 ते 15 दिवसामध्ये आपण जितके जास्तीत जास्त माल हार्वेस्टिंग करण्याचा प्रयत्न करत असतो, तितका जास्त आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ होत असते. पण या आर्थिक उत्पन्न आपण ज्यावेळी मिळवत असतो, तर त्यामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव जसं फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढत जातं, त्यानंतर आपल्याला लाल कोळीच्या वेगवेगळ्या स्टेजेस या दिसत असतात. बघा, थ्रिप्स आणि लाल कोळी या दोघं वेगळ्या स्टेजेस आहेत, म्हणजे दोघं वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेक्ट्स आहेत. पण ज्यावेळी लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना लक्षात येत नाही. पण ज्यावेळी तो लाल कोळी त्याच्या ज्या वेगवेगळ्या स्टेजेस असतात, अंडी अवस्था, कोश अवस्था, आई अवस्था आणि प्रौढ अवस्था, या अवस्थेमध्ये ज्यावेळेस त्याचा प्रादुर्भाव होत असतो, त्यावेळेस पानांमधलं जे क्लोरोफिल असतं, खास करून खालच्या पानांचे जे पानं निंबर झालेले असतात, त्या पानांच्या खाली आपली जे लाल कोळी आहे ती अंडी घालून गेल्यानंतर तिथले जे क्लोरोफिल आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यानंतर तिथलं जे क्लोरोफिल आहे ते क्लोरोफिल सक केल्यानंतर आपल्याला त्या पानांना पिवळापणा हा मोठ्या प्रमाणात जात असतो. मी महिंद्रा समिटकडनं मागून 2 वर्षापासून काम करत असताना चालू वर्षी महिंद्रा समिटने कानेमाईट म्हणजे हे स्पेशली लाल कोळीसाठी स्पेशालिटी उत्पादन गुलाबवरती याचे लेबल क्लेम असल्यामुळे आपण मागील एक 7 ते 8 दिवसापासून जानोरी, मोहाडी, कसबे सुकणे या भागामध्ये आपण या उत्पादनाचे रिझल्ट कसे येऊ राहिले त्या संदर्भामध्ये आज श्री संजय भाऊंना डेमो देत आहे. या डेमो प्रसंगी आपण ऑब्झर्वेशन करणार आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये कानेमाईट फवारणी केल्यानंतर आपण अंडी अवस्था, आई अवस्था, कोश अवस्था आणि प्रौढ अवस्था या चारही अवस्था आपल्याला 10 दिवसामध्ये 100% नियंत्रणामध्ये येतात. इन केस ज्या शेतकरी बांधवांना लाल कोळी हा मार्च, एप्रिल, मे म्हणजे मार्च, एप्रिल, मेमध्ये जसं जसं तापमान वाढल्यानंतर लाल कोळीचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. पण त्यामुळे मी गुलाब उत्पादकांना सूचित करेन की जर आपण कानेमाईट या उत्पादनाचा 10-10 दिवसाच्या अंतराने टाकीला 125 mlच्या हिशोबाने जर 2 स्प्रे घेतले तर 100% आपल्याला कानेमाईटच्या चारही स्टेजेस या नियंत्रणामध्ये येऊ शकतात. आज आपण संजय भाऊ यांना जवळपास 50 लिटर पाण्याचा डेमो देत असताना जवळपास 5 ते 6 आर क्षेत्र कव्हर होईल आणि येत्या 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याला या प्लॉटमधून इतर प्लॉटपेक्षा काय रिझल्ट मिळाला त्याचे नक्की आपण एक 100% व्हिडिओ किंवा टेस्टिमोनियल आपल्या मोहाडी आणि जानोरी भागातल्या शेतकऱ्यांना शेअर करू. तर आता हा डेमोची सुरुवात करतोय व रिझल्ट कसे येतील त्याबद्दल नक्की आपल्याला सूचित करू. आभारी.